संकट काळात आपल्या आंधळ्या विश्वासापेक्षा आपल्या सदसद विवेकबुद्धीचा वापर करणं किती महत्त्वाचं असतं हे सांगणारी ही कथा. एका गावात धरणफुटीमुळे महापूर येणार असतो. गाव प्रमुख प्रत्येक व्यक्तीला गावाशेजारच्या डोंगरावर जायला लावतात आणि प्रत्येक व्यक्ती त्यांचं ऐकतात आणि सगळे डोंगरावरती जातात. काही वेळाने गाव प्रमुख आणि त्यांच्या साथीदारांना लक्षात येते की सर्व लोक डोंगरावर गेले आहेत आणि फक्त मंदिराचा पुजारी मंदिरात आहे. लगेच एका साथीदाराला पाठवून पुजाऱ्याला आणायला सांगतात. तो व्यक्ती पुजाऱ्याला म्हणतो की महाराज, आता गुडघ्यापर्यंत पाणी आले आहे, आता आपल्याला मंदिराच्या बाहेर निघायला हवे, चला माझ्यासोबत. गाव प्रमुख आणि काही मोजके लोक आपली वाट पाहत आहेत. त्यावर तो पुजारी म्हणतो की मी देवाची निरपेक्ष सेवा केलेली आहे, माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे मला, माझा देव वाचवेल मला, असे बोलून तो पुजारी त्या व्यक्तीला तिथून हकलवून लावतो. हा सर्व प्रकार तो व्यक्ती गाव प्रमुखाला सांगतो. गाव प्रमुख परत दुसऱ्या व्यक्तीला पुजाऱ्याकडे पाठवतो. दुसरा साथीदार देखील हात जोडून पुजाऱ्याला विनंती करतो, महाराज, पाणी गुडघ्याच्या वर आलेलं आहे, वेळ कमी आहे, चला इथून. तेव्हा तो पुजारी त्याचा हट्ट सोडत नाही व तो तेथेच राहतो आणि त्या व्यक्तीलाही पुजारी हकलवून लावतो. असे ठरवतात की दोन साथीदार घेऊन आपणच तेथे जावे आणि गाव प्रमुख स्वतः पुजाऱ्याला वाचवण्यासाठी तेथे जातात. गाव प्रमुख पुजाऱ्याला खूप समजावून सांगतात, हात जोडतात व त्यांनाही पुजारी तेथून हकलवून लावतात. शेवटी नाविलाजाने गाव प्रमुखाला तिथून तसेच निघून यावे लागते आणि सगळे डोंगरावर गेल्यानंतर त्याच्या लक्षात येते की पाणी वाढल्यामुळे पुजाऱ्याचा मृत्यू झाला आहे. पुजारी वर गेल्यानंतर स्वर्गाच्या आणि नरकाच्या दारात जेव्हा पोहोचतो तेव्हा तो देवाला विचारतो की मी तुझी एवढी सेवा केलेली आहे आणि कुठलीही अपेक्षा ठेवली नाही, तरी तू मला वाचवायला नाही आलास, का नाही आलास? तेव्हा त्याला देव बोलतो, अरे बाबा, यात माझी काहीही चूक नाही, मी खूप वेळा तुला वाचवायला आलो, शेवटी तुझ्या गावचा गाव प्रमुख म्हणून मी तुला वाचवायला आलो, तरी देखील तू माझे ऐकले नाहीस आणि तुझा हट्टीपणा तुला नडला आणि तू बुडून मेलास. हे तुझ्या कर्माचीच फळं आहेत, असे बोलून देवाने त्या पुजाऱ्याला नरकात पाठवलं. काही वेळा इतरांचे ऐकणे देखील भल्याचे असते. यामधून कळते स्वतःचा हट्टीपणा नेहमीच चालेल असं नाही, त्यामुळेच माणूस उद्ध्वस्त देखील होऊ शकतो.
म्हणून अडचणीच्या काळात आपला आंधळा विश्वास आणि हट्टीपणा बाजूला सारून आपल्या सदसद्विवेक बुद्धीने विचार करावा आणि निर्णय घ्यावा, तरच आपला जीव वाचू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका कथेसह नवीन एका व्हिडिओमध्ये.